मुलींनो, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला नियमितपणे पाळी आली, तुम्हाला अशक्त जाणवायला लागलं, तुम्ही कामावरून सुट्टी घेतली किंवा तुम्हाला कामावरच जायला उशीर झाला, त्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला कारण विचारण्यात आलं तर तुम्ही जर कम्फर्टेबल नसाल तर तुमच्या आजारपणाबद्दल सांगाल आणि समोरचा व्यक्ती जर फारच खोलात घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही स्पष्टपणे तुम्हाला पाळी आली आहे त्यामुळे तुम्हाला अशक्तपणा जाणवतोय आणि त्रास होतोय असं कारण तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगाल. पण त्या पुढे जात जर त्यांनी तुम्हाला पाळी आल्याचा पुरावा मागितला तर? हो, धक्कादायक आणि आश्चर्याची बाब आहे, पण खरंच पाळीचा पुरावा मागितला तर? तुम्ही विचार करत असाल, काय ग किरण, तू एक मुलगी असून असा प्रश्न कसा काय विचारू शकतेस? हो, मी एक मुलगी आहे, मला ही पाळी येते, म्हणूनच ही बाब मी तुम्हाला सांगतेय. अशी एक घटना खरंच घडलीये. कामावर उशिरा पोहोचल्यामुळं एका कर्मचारी महिलेला पाळी आल्याचा पुरावा मागण्यात आलेला आहे. आता ही घटना नेमकी कुठे घडलेली आहे, कोणत्या महिलेसोबत घडलेली आहे, हे आपण सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते, स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the kirans show. हरियाणातील रोहतकमध्ये महर्षी दयानंद विद्यापीठातील तीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कनिष्ठ महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळी सुरू आहे हेच सिद्ध करण्यास भाग पाडल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पीजीआयएमएस या पोलीस ठाण्यात या संदर्भातील एफ आय आर देखील दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार ही कथित घटना सव्वीस ऑक्टोबर रोजी घडलेली आहे. एका महिला तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार मासिक पाळीच्या त्रासामुळे कामावर उशिरा पोहोचल्याबद्दल सुरुवातीला एका पर्यवेक्षकाने त्याचं स्पष्टीकरण स्वीकारलं. तथापि फोन कॉल आल्यानंतर त्यांनी पुरावे देण्याचा आग्रह धरला. त्याने कथितरित्या दुसऱ्या एका महिला कामगाराला बोलवलं, ज्याने त्याचे सॅनिटरी पॅड तपासले आणि त्यांचे फोटोही काढले. हो, हे ऐकायला अमानवी, घाणेरडं आणि अंगावर शहारा येईल इतकं वाईट आहे. इंडियन एक्सप्रेसच्या बातमीनुसार कामगारांच्या म्हणण्यानुसार सव्वीस ऑक्टोबर रोजी विद्यापीठाच्या क्रीडा संकुलाची स्वच्छता करत असताना हरियाणाचे राज्यपाल आशिम कुमार घोष यांच्या कॅम्पसला भेटीच्या काही तासातच ही घटना घडलेली आहे. MDU रजिस्ट्रारकडे दिलेल्या लेखी तक्रारीत चार महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांनी आरोप केलेला आहे की पर्यवेक्षकांनी त्यांना त्रास दिला आणि त्यांना लवकर काम करण्यासाठी दबाव आणला, जरी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की त्या आजारी आहेत. पुरुष पर्यवेक्षकांनी आम्हाला लवकर काम करण्यासाठी दबाव आणला. आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या मासिक पाळीच्या वेदनांमुळे आम्ही लवकर काम करू शकत नाही. पर्यवेक्षक म्हणाले, मासिक पाळीची पुष्टी करण्यासाठी तुम्ही तुमच्या गुप्तांगाचे फोटो काढा.
जेव्हा आमच्यापैकी दोघींनी सूचनांचं पालन करण्यास नकार दिला तेव्हा आम्हाला शिवीगाळ करण्यात आली आणि कामावरून काढून टाकण्याची धमकी देखील देण्यात आली असं सांगितलंय. पीजीआयएमएस पोलीस स्टेशन मधील पोलिसांनी विद्यापीठाच्या तीन अधिकाऱ्यांविरुद्ध लैंगिक छळाशी संबंधित कलमांखाली एफ आय आर दाखल केलाय. या एफ I R मध्ये भारतीय न्याय संहिताच्या तरतुदींनुसार लैंगिक छळ, हल्ला किंवा महिलेच्या विनयशीलतेला धक्का पोहोचवण्यासाठी आणि तिच्यावर अत्याचार करण्याच्या उद्देशाने गुन्हेगारी बळाचा वापर, गुन्हेगारी धमकी देणं आणि महिलांच्या विनयशीलतेचा अपमान करण्याच्या उद्देशानं केलेल्या कृत्यांसाठी हे आरोप समाविष्ट आहेत असं एस एच ओचं म्हणणं आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांनी सादर केलेल्या तक्रारीच्या आधारे एफ I R नोंदवण्यात आला, ज्यामध्ये दोघींनी असा दावा केला होता की पुरुष पर्यवेक्षकांच्या दबावाखाली त्या वॉशरूम मध्ये गेल्या आणि त्यांच्या त्यांनी गुप्तांगाचे फोटो काढले. तक्रार दाखल केल्यानंतर एका आरोपीने आपण निर्दोष असल्याचा दावा केला आणि म्हटलं की केवळ दुरून घटनास्थळ पाहून हसल्यामुळे त्याला खोट्या आरोपांमध्ये अडकवण्यात आलेलं आहे असं त्या आरोपीचं म्हणणं आहे. एमडीयू रसायनशास्त्र विभागाच्या अध्यक्षा प्राचार्य सपना गर्ग यांच्या अध्यक्षतेखाली एक अंतर्गत चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. हरियाणा राज्य महिला आयोगानेही या घटनेची स्वतःहून दखल देखील घेतलेली आहे आणि पाच दिवसांनंतर सविस्तर अहवाल देखील मागण्यात आलेला आहे. या घटनेला खूपच त्रासदायक म्हटलंय आणि जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाई करण्याची देखील मागणी करण्यात आलेली आहे. आपल्या समाजात मासिक पाळी ही घाणेरडी असते, अशुद्ध रक्त असतं. पाळी सुरू झाली की बाईला हात लावायचा नसतो. पाळीत असलेल्या महिलेला स्पर्श केला की आपण अशुद्ध होतो. आपण पाळीला नेहमी घाणेरडं आणि अशुद्ध समजत आलेलो आहे. आपण कधी त्या महिलेचा विचार करत नाही की पाळीच्या चार ते पाच दिवसांमध्ये तिला किती शारीरिक आणि मानसिक वेदना होत असतील. इतर दिवसांमध्ये ती सगळ्या कामांचा बोजा तिच्या उरावर घेते. मग आपण त्या चार दिवसांसाठी तिच्या कामाची जबाबदारी घेऊयात, तिला काय हवंय काय नकोय या गोष्टींची जरा दखल घेऊयात, तिची काळजी घेऊयात. पण नाही, आपल्याला तर हे कोणी सांगितलेलंच नाही आणि शिकवलेलंच नाहीये. असो, हे जग कधी सुधारणार आहे तो परमेश्वरच जाणे. रोहतकमध्ये घडलेली ही घटना नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अमानवी कृत्य करणाऱ्या या हरामखोरांना कोणती शिक्षा झाली पाहिजे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, म्हणजे मी अशा माहितीपूर्ण व्हिडिओज घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.